तासगावात अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. भाजपचे AB form नसल्याने स्मिता पाटील यांनी गोंधळ घातला तर स्मिता पाटील यांचं मानसिक संतुलन बिघडले असा आरोप खासदार संजय काका पाटील यांनी केला आहे. पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी तासगावात नाट्यमय घडामोडी घडल्या. उमेदवारी अर्जाला AB form भरण्यासाठी 3ची मुदत असताना भाजपकडून जिल्हा परिषदेच्या 2 तर पंचायत समितीच्या 6 उमेदवारांच्या अर्जांना कोरेच AB form जोडल्याची कुणकुण लागताच राष्ट्रवादीच्या स्मिता पाटील, अविनाश पाटील यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांना त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना घेराव घातला. याचवेळी दोनही अधिकारी बंद खोलीत काय करत होते असा सवाल करत राष्ट्रवादीच्या नेता स्मिता पाटील यांनी कार्यालयात गोंधळ घालून अधिकाऱ्यांना या संदर्भात जाब विचारला. यावेळी अधिकाऱ्यांची उडवाउडवीची उत्तरे मिळाली.
अखेर एकूण 245 अर्ज दाखल झालेले आहेत. हे 245 या 245 अर्जांची आम्ही लिस्टिंग आहे, आमच्याकडे सगळे ते अर्ज दाखल झालेले आहेत. त्याचे आम्ही 3 वाजेपर्यंत या आता 3 त्याच्या अगोदर आम्ही पुकारणा पण केली होती आणि जेवढे काय उमेदवारांना अर्ज भरायचे होते त्यांनी 3 वाजता माझ्या केबिनमध्ये यावं, आमच्या केबिनमध्ये यावं आणि हे अर्ज भरावेत आणि आज सगळी पूर्तता करून घेतली जाईल. पण 3 नंतर मात्र कुणाचाही अर्ज स्वीकारला जाणार नाही असं आम्ही अनाऊन्स पण केलं होतं. आणि शार्प 3 वाजता आम्ही दरवाजा बंद केला, हा मुख्य दरवाजा आम्ही हा बंद केला होता.
तासगाव तालुक्यात होत होती. तर आज ही निवडणूक घडत असताना आज अर्ज भरायची मुदत होती, 3 वाजता अर्जाची शेवटची मुदत होती, पण बीजेपीचे 3 नंतर सुद्धा एबी फॉर्म जोडलेले फॉर्म आले नाही. काही फॉर्म त्यांनी आले म्हणून सांगितलं. ज्या टेबलवरती तहसीलदार आणि निवडणूक अधिकारी पाहिजेत त्या टेबलवर न बसता ते आत एका अँटी चेंबरमध्ये दरवाजा बंद करून तिथे चेकिंग करत होते आणि आम्ही बराच वेळ दरवाजा ठोठवल्यानंतर त्यांनी दरवाजा उघडला आणि त्यावेळेस आम्ही पूर्ण त्यांना एबी फॉर्म दाखवायला सांगितले. त्यांनी बराच वेळ आम्हाला एबी फॉर्म दाखवायला टाळाटाळ केली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही एबी फॉर्म आणलेले आहेत आणि पण ते एबी फॉर्म बरेच कोरे होते. एबी फॉर्मवरती प्रदेशाध्यक्षांची सही लागते किंवा पार्टी ऑफिसमधनं ते हे करावं लागतात, ते कुठलाही कागद त्याला जोडलेला नव्हता, प्रदेशाध्यक्षांची सही नव्हती. आणि बरीच गावं आहेत म्हणजे पेठ, मांजर्डे, सावळज, विसापूर, येळावी, वासुंबे, मणेराजुरी ही जी काही आमची पंचायत समितीची गाव आहे त्याच्यामध्ये कुठलाही उमेदवार हा भाजपा पार्टीकडून खासदारांच्याकडून देण्यात आलेला नाही. त्याचबरोबर मांजर्डे आणि सावळज ही जिल्हा परिषदेची जी गट आहे तिथं भाजपाचा कोणताही उमेदवार नाही. मी एवढीच मागणी करते की हे जे सत्तेचा वापर करून जे अशा प्रकारे उद्योग केले जातात हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की तुम्ही असं म्हणता की तुमचा शिस्तप्रिय पक्ष आहे, पण या शिस्तप्रिय पक्षामध्ये असला घाणेरडा प्रकार तुम्ही कसा काय खपवून घेता हा खपवून घेतला नाही पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. आणि संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांच्या वरती योग्य ती कारवाई व्हावी अशी आम्ही तीव्र मागणी करतोय.
तर अधिकाऱ्यांना जबरदस्तीने उमेदवारांचे अर्ज उघडून पाहिले, त्यामध्ये 2 ठिकाणांचे AB form नव्हते. मात्र हे अर्ज छाननीच्या अगोदर अर्ज का दाखवले असे म्हणत भाजपच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांवर धारेवर धरले.
नव्हती. आज कुठली छाननी किंवा अर्ज कागदपत्र बघण्याची हे प्रक्रिया नव्हती. असे असताना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शासकीय कामात अडथळा आणून हे या प्रक्रियेत अर्ज भरलेत का बरोबर आहेत का नाही बघणे, फोटो काढणे असं चुकीच्या पद्धतीनं शासकीय कामात अडथळा आणला आहे, तर यांच्यावर निवडणूक आयोगाने कायदेशीर कारवाई करावी. तर काही घडलेलं नाही. रितसर आमचे AB form 3 वाजा 2:45च्या आत सगळे दिलेले होते. ज्या ज्या उमेदवार त्या त्या उमेदवाराला AB form जोडलेले होते.
काही जणांची नावं कोरे आहेत असं त्यांचा आरोप आहे.
नाही, त्या उमेदवाराचा अर्ज आहे त्याला आहेत ना, त्या उमेदवाराचं नाव त्या अर्ज ह्याच्याबरोबर आहेच ना AB फॉर्मला. आणि अधिकाऱ्यांच्यावर प्रेशर आणून चुकीच्या पद्धतीने ही झाली, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. निवडणूक आयोग असं आज काय छाननी किंवा पाहणी करणं हा आजचा दिवस नाही.
SBN मराठीसाठी प्रशांत सावंत, तासगाव.